गॅजेटरचा फायदा झाला की नाही आम्ही माहिती घेतो आहोत परंतु आंदोलन संपवण्यासाठी सरकारने जरांगे पाटलांची जर बोळवण केली असेल तर मात्र हे फार धोकादायक आहे दुसरीकडे ओबीसीना भडकवायचं आणि एकीकडे मराठा समाजांना भडकवायचं आणि आपली पोळी शेकून घ्यायची पण गॅजेटरच्या संदर्भात सांगायचं झालं तर जे जो जे आर गर्मेंटनी काढला आहे त्यातून आता किती फायदा होतो त्यापेक्षा मराठवाड्यातील यापूर्वीच अनेकांनी ओबीसी प्रमाणपत्र मिळवलेलं आहे ते तुम्हाला जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकानंतर महानगरपालिकेच्या निवडणुकानंतर दिसून येईल म्हणजे ओरिजिनल ओबीसीचा वाटा कोणी हिरावला हे आता आज काही सांगायची गरज नाही निवडणुकानंतर आपण बोलूया त्याची माहिती घेईल मी आणि नंतर मी बोलणार आहे पण जरांगे पाटलांचं जे आंदोलन होत ते संपवण्यासाठी जर त्या हैदराबाद गॅजेटच्या म्हणण्याप्रमाणे जे आर काढून जर फायदा होत नसेल तर मग चुकत कोण आहे जरांगे पाटील आहे की सरकार चुकत आहे चूक कोणाची यावर मराठा समाज विचार करेल आपण म्हंटलात की निवडणुकी नंतर बोलूया निवडणुकी पूर्वी जर यावर तर आता काही होणार नाही कारण गव्हर्नमेंटने जे आर काढून कास्ट सर्टिफिकेटच्या भरवश्यावर का फार्म स्टँड करायचा लोकल बॉडी निवडणुकीमध्ये ठरवलं आहे सहा महिन्याची व्हॅलिडिटी साठी मदत दिलेली आहे त्यामुळे आता बोलून काही त्यांचा फॉर्म काही बाद होणार नाही आपण ज्या वेळेस ते सगळ्या प्रक्रिया पूर्ण होईल म्हणून मी म्हणालो दिवाळी अधिवेशनात जर आपण पाहिलं तर महामंडळ उलटा खाऊन विदर्भावर अन्याय करू नका असं म्हणतो म्हटलं नाही आता असे सुधीर भाऊ बोलतात ते खरं बोलतात सुधीर भाऊनी हे सगळ्या बजेटमध्ये त्यांची भूमिका मांडली आहे ते विदर्भाच्यासाठी आणि विकासासाठी नेहमी आग्रही राहतात त्यामुळं सरकारला घरचा आहे म्हणण्यापेक्षा सरकारला आरसा दाखवला असं म्हणायला हरकत नाही की तुम्ही काय चुकीचं दाखवाय तुम्ही तोंड बघा त्या आरशात तुम्ही विदर्भाला काय देताय

सत्ताधारी असो की विरोधी असो कोणी पण चूक केली त्याच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई झाली पाहिजेत त्याच्यावर त्याला अटक झाली पाहिजेत तो सुटता कामा नाही कायद्याचा धाक असलाच पाहिजेत आणि विधानभवनसारख्या पवित्र परिसरामध्ये अशा प्रकारचे वैयक्तिक देशापोटी राजकारणापोटी राडे होत असतील तर याचं पावित्र्य कसं राहील म्हणून कारवाई ही कडकच कारवाई झाली पाहिजे कुठे सुटता कामा नाही ही हिंमत ती हिंमत मुख्यमंत्र्यांनी दाखवली पाहिजे जो चुकला असेल त्याच्यावर हवी त्याच्या पाठीमागे षडयंत्र रचून जर सरकारकडे माहिती आहे की ते षडयंत्र रचण्यामध्ये ज्यांनी काही रोल निभावला तो त्यातून सुट्टा नये चोर सोडून संन्याशाला भाषी कशाला अशी चोरालाच झाली पाहिजे ज्याने हे घडवून आणलं ज्याच्या इशाऱ्यावर घडलं तो सुटेल तर उपयोग हो काय म्हणजे एखाद्याला खून करायसाठी पैसे देणं सुपारी देणं गो बंदूक देणं गोळ्या देणं आणि म्हणणं की माझा काही संबंध नाही माते भडकवणं ना दुसऱ्यांची खरा गुन्हेगार आहे जो माती भडकवतोय तर बिबट्याच्या मुद्द्यावर जर पाहिलं तर राज्यात रणकंदन माजल्या दुसरीकडे शेतकऱ्यांची टिंगल उडवणं सुरू आहे असं बच्चू कुडूंनी म्हटलेलं आहे कोणी म्हणतात अंबानी म्हणतात की हत्ती पोचा आणि दुसरीकडे रवीरानांनी म्हटलं की बिबट्या पोचण्याची परवानगी दिली पाहिजे नाही दिली पाहिजे ना पहिले रवी राणाच्याच घरी चार पाच बिबटे ठेवले पाहिजे आणि त्याला सांगितलं पाहिजे की तू आणि तुझ्या फॅमिलीनी मिळून जेवढे मेंबर असतील सगळ्यांनी एक एक बिबट्या पोसा आणि त्याचे त्यानंतर मग दुसऱ्याला अनुभव सांगा की तो पाळीव प्राणी आहे की इस्र प्राणी आहे हे मग बच्चू कडूंचा अनुभव घेऊन बाकीच्या सत्ताधारी आमदारांच्याकडे त्यांच्या म्हणण्यानुसार मग दोन दोन बिबट्यांचं वाटप करावं व वा। उर्वरित राहिलेच तर मग त्याचा विचार आम्ही करू करूपालिका बीजेपी लढू द्या त्यांना माहित आहे हे निवडणुका वीस दिवस लांबणीवर टाकून याचे निकाल फिरवण्याचं पाप करता येते हे आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो घुगुस नगरपालिकेचा कुठलाही विषय हायकोर्टात नसताना तिथल्या आमदारांच्या इशाऱ्यावर त्याच्या दबावापोटी निवडणूक आयोगाने माझा थेट आरोप आहे निवडणूक आयोगाला चॅलेंज आहे त्या निवडणूक आयोगाला ही शब्द सांगायला झाला तर माझ्यावर गुन्हा दाखल होऊ देत हरामखोरीपणा करून त्या भद्रावतीची निवडणूक थांबवली कारण तिथे आम्ही जिंकत होतो म्हणून काहीच कारण नव्हतं कुठलंच कारण नाही कोणीही सुप्रीम हायकोर्टात गेलेलं नव्हतं हायकोर्टात कुठलीही पेंडिंग नव्हती तरी पण थांबवली कारण पायाखालची वाळू घसरली म्हणून आणि अशा निवडणुका लांबणीवर टाकण्याचं पाप केलेलं आहे कारण ह्यांना माहीत आहे की राज्यामधल्या निवडणुका या महायुतीच्या विरोधात चाललेल्या आहेत आपसातल्या मारामाऱ्यामध्ये तो कौल आमच्याकडे आहे म्हणून हे सगळे निकाल फरवण्यासाठी पूर्वीच सांगतात बावनकुळे साहेब आम्ही एकशे पंच्याहत्तर जिंकणार दोनशे अडुसठ पैकी हे कशाच्या आधारावर कुठला आधार आहे याला एकशे पंच्याहत्तरपेक्षा कमी जिंकणार नाही पाहून घ्या म्हणतात याचा अर्थ स्पष्ट होतो की ही सगळी बेमानी आहे चोरी करून मध्ये घोळ करून निवडणुका जिंकण्याचा फंड आहे तरी पण लोकांच्या मनामध्ये हे महायुती गुगुल्स सांगितलं मी गुगूस सॉरी भद्रावती नाही सॉरी गुगूस हा गुगुल्स मध्ये थांबवलाय भद्रावती नाही सॉरी पूर्णतः कुठलाच काही अडथळा आणायचं काही कारण नव्हतं एक तर जो सर्वे होता जो रिपोर्ट होता जो आम्हाला पोलिसांनी रिपोर्ट सांगितला सोळा नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून होता थांबवलं अशाच प्रकारे राज्यातील निवडणुका थांबवल्या वीस दिवसाचा वेळ घेतला मतमोजणीसाठी आणि उद्या एव्हे मध्ये घोळ करतील आणि निवडणुका जिंकतील अरे इमानदारी निवडणुका जिंका जर तुम्ही युती करा करा तुमची महायुती होऊ देत पण बॅलेटवर निवडणुका घ्या तुमची जागा कुठे आहे लोक दाखवतील बघा मांडीला मांडी घालून बसायचा सत्तेचा उपयोग करायचा सत्ता मिळवायची चोरांना जमा करायचा दरडेखोरांना गोळा करायचा आणि आम्ही इमानदार आहोत म्हणून सांगायचं हे हे काय कुठलं आहे याला काय नीतिमत्ता म्हणतात नैतिकता म्हणतात सगळे नीतिमत्ता नैतिकता कमरेला गुंडाळून कारभार सुरू आहे हे महाराष्ट्रातील जनता बघते याला सांगायचं हा बदमाश आहे तो चोर आहे आणि सगळे घोटाळेबाज सगळे जमीन लुटणारे सगळे तिजोरी खाणारे लुटून खाणारे दरडेखोर लुटारू चोर डाकू सगळे जमा करून सत्ता चालवायची याला काय नितिक्ष म्हणतात याला काय राजकारण म्हणतात